रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you. लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. मी बनवलेले आहे साबुदाणा वडा. सगळ्यांना अरुणा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी घेतलेला आहे बघा, जे साबुदाणा वडा बनवत आहे, तर मी घेतलेले आहे मिरची, शेंगदाणे आणि साबुदाणा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता थोडंसं जिरं घेते आणि आता याचा पेस्ट तयार करते. चला तर पेस्ट तयार करूया. शेंगदाण्याचं पेस्ट केलेलं आहे आणि हिरवी मिरची ते ॲड केलं, नमक घेतलेलं आहे, आलू घेतलेला आहे बघा. आता याचा आपण याच्यामध्ये क्रश करून टाकून देऊया. बघा मस्त मॅश झालेला आहे. आता आपण याचा वडे बनवायला सुरुवात करूया. वडा बनवत आहे मी आता, पटापट असेच बनवते. वडे बनवत आहे साबुदाणा वडा बनवत आहे बघा, मस्त झालं खुसखुशीत, छान वाटतात खायला. ज्यांचा उपवास आहे ते त्यांच्यासाठी तर खूपच बेटर आहे. रोज रोज साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा साबुदाणा वडे खाल्ले पाहिजे.